तर मी सॉरी पण बोलतो त्याच्याबद्दल त्यांना आणि मी हे सगळं माल काय जास्त गेलेलं नाही हे नाटक आहे जिग्नेशभाई जोरदार जैन सोशल ग्रुपतर्फे दाखवण्यात येतं आहे गुजराती नाटक आहे हे नाटक बघायला आज अठरा तारखेला रात्री साडेनऊ वाजता हा प्रयोग सुरू झालेला आहे आम्ही सगळे आलेलो आहोत त्यानंतर तुम्ही इकडे कोल्ड्रिंक घ्यायला काय म्हणताय कोल्ड्रिंक घ्यायला आले तेव्हा काय कोल्ड्रिंक घ्यायला आला तेव्हा त्या ते ते माणसाने त्या कोल्ड्रिंकच्या बॉटलवरती डेट बघितली बघितलं तर ती एक्सपायरी आहे त्याला सांगितलं की डेटेड डेट कोल्ड्रिंक आहे तर तो, तो म्हणतो तुम्हाला घ्यायचे ते काय नाही तर हेच आहे जा इकडनं निघा म्हणून अरोगंटली बोलतो कोल्ड्रिंकच्या एमआरपी व्यतिरिक्त जास्त शुल्क घेतो तो आणि त्यानंतर जेव्हा एकाला कळलं तेव्हा सगळ्यांनी हे बातमी बघितली तर त्याचं अख्खाचे अख्खं फ्रीज आहे ते एक्सपायरी डेटेड कोल्ड्रिंकनी भरलेलं आहे एक्सपायरी कधीच झालेली आहे खूप सोडून पुन्हा माल आहे तो किती रुपयाचा किती रुपयाला साधारण वीस रुपयाचा कोल्ड्रिंक आहे तो पंचवीस किंवा तीस रुपये चार्ज करतो त्याचं आमच्याकडनं काय मागणी काय म्हणताय काय मागणी काय मागणी काय म्हणजे याचं सोल्युशन तुम्ही आणलं पाहिजे एक्सपायरी डेटेड माल तुम्ही जेव्हा विकता तेव्हा लोकांच्या आयुष्याशी जीवाशी हेल्थशी खेळत आहे तर याचं प्रकरण जे आहे ते गेलं पाहिजे आणि त्याचं व्यवस्थित सोल्युशन झालं पाहिजे याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे अशी आमची माग आहे